नमस्कार. आज आमच्या लालभाटमध्ये गावाळी आम्ही करीत आहोत. आमचे दरवर्षीप्रमाणे आचार्य आमचे हरचंद भाऊ आणि त्यांचे बंधू ह्यांना आम्ही मटण बनवायला बोलावतो. त्याचे क्षणचित्र पहा. दोन चुली पेटवलेले आहेत.
नमस्कार मंडळी, आमचं माहीम गाव येतं आणि आमच्या माहीम गावामध्ये दरवर्षी सालाबादाप्रमाणे आमच्याकडे गावाळी असते. गावाळी म्हटलं तर आमच्याकडे सर्व आम्ही एकत्र येतो आणि बकरे आम्ही कापतो. देवाला म्हटलं तर बळी हा प्रकार नाही आहे, बळी म्हणून नाही करत, तर एक एन्जॉय म्हणून सगळे आमच्या गावातले आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि बकरे कापतो आणि बकऱ्याचं मटण म्हणून आम्ही सगळेजण एन्जॉय करतो. बरेच जण आमच्या इथले आहेत ते मुंबईला राहणार आहेत, काही गावाच्या बाहेर आहेत, काही गावातले आहेत. पण आता कसं बरेच जण काय होतं की बरीच जी मंडळी आहे ती बाहेर गेलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना यायला जमतं असं नाही. आणि दरवर्षी आम्ही सगळ्या बायका एकत्र येऊन आम्ही गावाळीचा हा प्रसाद बनवत असतो. पण ह्या वर्षी काय झालं, म्हणजे आता 2 वर्षामध्ये काय झालं तर बरेच जण बाहेर पडले आहेत आणि काही महिलांना आमच्या काही कोणाचा प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी आता 2 वर्ष झाले की आम्ही हे गावाळीचं जे मटण आहे ते आम्ही बनवायला देतो. तर आमच्याकडे आहे ते हरचंद भाऊ, जे आमच्याच माहीम गावचे आहेत आणि त्यांना आम्ही आज गावाळीचं खास मटण बनवायला दिलेलं आहे. तर आपण त्यांची पहिली सर्वप्रथम ओळख करून घेऊया. तर आता हरचंद भाऊंना आपण विचारूया, आज तुम्ही गावाळीचं जे आमच्या एरियाचं जे मटण बनवायला घेतलं आहे ते किती किलोचं आहे?
55 किलो.
आणि जो आहे तो आम्ही प्रसाद आहे. आता आमची मिलिंदा थोड्या वेळाने ओळख करून देतीलच, काही एक दोन गोष्टी सांगणारच आहेत. सर्वप्रथम यांची ओळख करून घेऊया. तुमचा नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव हरिश्चंद्र पाटील, राहणार माहीम गिलगवडी, विठ्ठल मंदिर.
तुम्ही जेवणाच्या ऑर्डर्स पण घेतात, लग्नाच्या सगळे ऑर्डर्स घेतात.
सगळ्या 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 ऑर्डर.
किती वर्ष झाली?
जवळजवळ 15 वर्ष झाली.
15 वर्ष झाली. आणि किती अजूनपर्यंत म्हणजे तुम्ही किती सर्वात मोठी ऑर्डर घेऊ शकता?
मी जास्तीत जास्त 2000 लोकांची ऑर्डर घेऊ शकतो.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण घेतात?
दोन चायनीज पण त्याच्यामध्ये.
अच्छा, चायनीज पण घेतात. आणि आम्ही बऱ्याच वेळा ह्यांना ऑर्डर दिली आहे आणि खूप छान हे प्रसाद बनवतात. प्लस लग्नामधलं जेवढं जेवण वगैरे असतात वेगवेगळ्या प्रकारे व्हेज नॉनव्हेज असं असतं आणि सर्व जेवण ह्यांचं खूप सुंदर असतं. म्हणून आमच्या महिलांना थोडासा आराम पण मिळावा ह्या उद्देशाने आम्ही ठरवले की ह्यांनाच आपण प्रसाद द्यावा. आता हे आहेत आमचे मिलिंद दादा. मिलिंदा, काय म्हणायचं तुम्हाला, आपली गावाळी आहे?
गावाळी ही अशासाठी असते की आम्ही मुंबईत राहणारे लोक आणि एक सर्व एक मिळतात, एका जागेवर मिळतात आणि देवीला हा प्रसाद म्हणून आम्ही अर्पण करतो. कारण आपण घरी पण एक गोष्टी खात असतो, पण हे देवीला देणं कसे आपण एकविरा मातेला देतो. आणि ह्या सर्वांची ज्यांनी अरेंज केला नंदकुमार, महेश, वसुधा, हा सर्वांना एक करण्याचा प्रसंग असतो आणि सर्वांनी एक यावं आणि एक हे लालभट एक ह्याच्या पाठचा उद्देश एकच आहे की सर्वांनी एकजुटून राहावं.
एक येण्याचा उद्देश. बरोबर
सुखदुःखात जसे आपण एकत्र भेटतो तसं आपलं कुटुंब सुखदुःखात, भले ते आपण नात्यामध्ये कधी कधी क्लेश असतात, पण ज्यावेळी आपण सर्व अशा एका विशेष परिस्थितीमध्ये आपण एकत्र होतो आणि तो कुठल्याही आणि त्याच्या नंदकुमार यांनी याच्यामध्ये फार मोठं सहभाग दिलं.
बरोबर. तो गोडवा निर्माण होतो.
मिसेस त्याची वसुधा, माझी भावजय
माझ्या जाऊबाई, माझे मोठे दीर म्हणजे नंदकुमार.
आणि माझी भावजय अश्विनी, ह्या महेश आणि आमचे ह्याच्यामध्ये एकच म्हणजे एक लालभट हे एक छोटंसं गाव आहे, हे माहीम गाव आहे, त्याची उपशाखा लालभट आहे. त्याच्यामध्ये आमचे कापोड येते, पिंपळ भूतपाळा येतं, आमचं रामूचं घर येतं. आणि पूर्वी जे आमच्या इथे वाडी करायचे, गजोण्णा असो, नथुभाऊ असो, असे लोक यायचे. आणि आमची पुरुषताई आताच 5 वर्षातनं इथे आमच्या इथे आला, आमचं स्थायिक झालं आहे. म्हणजे हा पण आमचा एक म्हणजे सौभाग्य समजावं लागेल की एक टीचर, एक जजची पत्नी आज आपल्याकडे आहे, म्हणजे आपण मोठे आहोत त्या लालभटात.
आमचं गावाळीचं मटण आहे ना, हे रेडी झालं आहे आणि टोटल 55 किलो, म्हणजे आमच्याकडे पानाचा हिशोब असतो. पानाप्रमाणे म्हटलं तर एक पानाची किंमत जवळजवळ किती होती?
750 रुपये.
750 रुपये होते. आणि आता जसं पान येईल तसं आता काय माहिती किती येतात त्याच्याप्रमाणे आम्ही दाखवेलच मी तुम्हाला. पण बघू शकता एकदम मस्त अशी तरी आली आहे आणि कलर तर काय अप्रतिम असा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की मटण किती, म्हणजे गावाळीचा जो प्रसाद आहे ना तो किती छान असा टेस्टी झाला असेल. तर आता मी माझे दीर आहेत, मोठे दीर सगळ्यात, आणि माझ्या मोठ्या जाऊ आहेत, माझे मिस्टर आहेत. आता हे तुम्हाला दोन शब्द सांगणारच आहेत.
नमस्कार. सालाबादप्रमाणे आपल्या विभागामध्ये आपण गावाळी साजरी करतो. मला वाटतं या गोष्टीला कितीतरी आमच्या वाडवडिलापासून चालू केलेले गावाळी प्रसाद वाटण्याचं काम ते आम्ही परंपरेने पुढे नेतोय. आणि हे करताना आमच्याकडचं आता सगळ्या सिनियर लोकांचं आम्ही मार्गदर्शन घेतो आणि तरुण वर्ग ह्याच्यामध्ये उतरतो आणि सगळी कामं करतो. मी अभिमानाने सांगू शकतो की सगळे जे तरुण कंपनी आहेत त्याच्यामध्ये आवर्जून भाग घेतात. भले ते म्हणजे 2-4 दिवस अगोदर येऊन याच्यामध्ये गावाळी कधी गावाळी कधी असं विचारतात आणि आवर्जून मेहनत घेतात. त्या सर्वांचा मी लालभट परिवारातर्फे आभारी आहे. आणि आता आमचा प्रसाद पूर्ण झालेला आहे. पावसाची चिन्ह आहेत त्यामुळे नॉर्मली आम्ही संध्याकाळी 7च्या नंतरच वाटप करतो, पण पावसाचं चिन्ह असल्या कारणाने ह्या वेळेला आम्ही 6 वाजेपर्यंत प्रसादाचं वाटप करत आहोत. आशा आहे की आमचा प्रसाद सगळ्यांना गोड वाटेल आणि आमच्याकडून असंच तुमचं सहकार्य आम्हाला भेटेल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आणि आमच्याकडे आम्ही एका फक्त शब्दावर ज्यांना सांगतो की आमच्याकडे आम्हाला गावाळीचा प्रसाद बनवून द्या, ते आपले हर्षन भाऊ यांना एक फोन केला तरी नेहमी तत्पर असतात, त्यांचे बंधू आणि ते, त्याबद्दल आम्ही लालभाटवासियांतर्फे आपले आभारी आहोत. धन्यवाद.
वहिनी, माझ्या मोठ्या जाऊ, काय म्हणायचं वहिनी?
नमस्कार, मी लालभाटची सून वसुधा राऊत. ज्यावेळी मी लग्न करून 1993 साली आली तेव्हा आम्ही असेच आळीमध्ये मिलिंद वगैरे आम्ही सर्व रमेश आप्पा वगैरे चर्चा करत होतो की इकडे पूर्वी खूप गावाळी व्हायची पण आता बंद झाल्या. तर मी सांगितलं हा काय प्रकार आहे बघूया, आणि मग आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आम्ही इकडे लालभाटमध्ये अगदी आनंदात आम्ही दरवर्षी मे महिना आला का पहिलं गावाळीची आठवण येते आणि प्रसाद म्हणून आम्ही हाही सर्व एकत्र पैसे गोळा करून हा प्रसाद बनवतात आणि खूप छान वाटते. मे महिन्यात तिकडे गावाला आलाय का पहिला गावाळीचा विषय निघतो आणि सर्व सभासद लालभाटच्या याच्यात सहभागी होतात आणि आनंदात हा उत्सव सारखा आम्ही साजरा करतो.
बरोबर आहे. आणि एक काळामध्ये असा होता की आम्ही स्वतः सगळे लसूण सोलायचे, सगळ्या बायका एकत्र येऊन कांदा वगैरे सोलायचे. पण आता ते सर्वांनी बऱ्याच जणांनी कमी केलेलं आहे. सगळ्यांचा प्रॉब्लेम्स वगैरे आहेत, त्यामुळे सगळे आमचे हरचंद भाऊ करतात आता. म्हणजे आम्ही लसूण वगैरे सोलायचं काम करतो अजूनपर्यंत, करत नाही असं नाही, पण जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या खूप केल्या. ते एक काळ असा होता की आम्ही सर्व मटण कापण्यापासून सुद्धा आम्ही स्वतः सर्व लेडीज करायच्या आणि कोणीही तिथे माघार पण घ्यायचं नाही. विजू बंधू आहेत आणि हे राहतात बोरवलीला, तर खास ते गावाळीसाठी आले आहेत.
जय सर, जय सर.
तर गावाळीसाठी दोन शब्द तुम्ही काय सांगतील? आपल्या यूट्यूब चॅनलच्या सगळे फॅमिली आहे त्यांच्यासाठी तुम्ही दोन शब्द सांगा ना.
बरेचसे लोक आमचे इथले ह्या माहीमगावच्या लालभाट वाडीतले, वाडी म्हणजे आळी आमची, आणि ह्यातून ते बरेच लोक मुंबईला नोकरी निमित्तानं गेलेले असतात, काही जण रिटायर्ड होऊन तिथेच स्थायिक आहे. परंतु काय, आम्ही जे गावाला येतो आठवड्याने म्हणा की 15 दिवसाने येतो, त्या त्या वेळेला बरेचसे आल्यानंतर सगळे लोक आम्हाला भेटत नाही. पण हा असा एक आमचा उत्सव म्हटला तरी चालेल, पण ह्या निमित्ताच्या त्याने सगळ्या लोकांना बोलावलं जातं. आम्ही एकत्र असं जे काय बनवतो खाद्य वगैरे चांगलं सामिष, आणि त्यातून सगळे एकमेकाला भेटतात. बरेच दिवसानं कोण कुठे असतो, काय असतो, कोण आजारी वगैरे असतो, तर ही सगळी सुखदुःख वाटली जातात आणि ह्या निमित्ताने आम्ही येतो.
त्यानिमित्ताने सगळे आपण एकत्र येतो,
म्हणून आम्हाला हा एक आमची एक महापर्वणी आहे, त्यामुळे चला
एन्जॉय.
ह्यातून आम्ही एक मजा, मनोरंजन सुद्धा होतं. ठीक आहे.
फिरोज ताई आहेत आणि ह्या राहतात बोरवलीमध्ये, तर त्यासुद्धा खास गावाळीसाठी आल्या आहेत. ताई, कसं वाटतं तुम्हाला?
हा लालभटमधला गावाळीचा उत्सव मला वाटतं मी तिसरा अटेंड करते. पण खूप आनंददायी असा उत्सव असतो. कारण सकाळ 2 दिवस आधीपासून म्हणजे ॲक्च्युली खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होतो. त्यामुळे आळीतली सगळी पोरं जी मेहनत करतात ते बघून मी त्यांना सलाम करते. कारण खूप त्यांना मेहनत घ्यावी लागते. आणि किती दिवस ते सगळं बकऱ्याचा शोध म्हणा, कोंबड्यांचा शोध, नंतर ते सगळे लोकांचे पैसे गोळा करणं, त्याला ह्यांची जी मेहनत आहे ती बघून मला खूप आश्चर्य वाटते की किती आनंदाने हे सगळं साजरं करतात. आता मी म्हणजे रोपवाडीमध्ये वाढले, तिथे आमच्याकडे व्हायचं. तिथे आम्ही फक्त बकरा कापून मटण वाटत होते. पण इथे हे शिजवण्यापासून, त्यामुळे आदल्या दिवसापासून बायका लसूण सोलण्यापासून, तर पूर्वी तर म्हणे सगळंच खोबरं कांदे करून स्वतः बनवत होते. परंतु आता आमच्या गावातले आचारी येतात आणि तो प्रसाद बनवतात. पण खूप आनंद वाटतो, कारण जे काही मेहनत
की त्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात.
करतात त्याला माझा सलाम आहे.
आणि नाना आमचे बोरिवलीला राहतात, ते सुद्धा खास आज गावाळीसाठी आले आहेत. नाना, कसं वाटतं गावाळीला तुम्ही खास आलेत?
गावाळीला येणं हे गेली जवळजवळ 100 वर्षापासूनची जुनी परंपरा जी आहे ती आम्ही याही वयात पाळत आहोत. आणि उद्देश हा की सगळे जी गावातील मुलं, जुनी माणसं, मध्यमवर्गीय याच्यातले एकत्र येऊन म्हणजे गेट टुगेदर केल्यासारखं हे वाटतं आम्हाला. हे फारच चांगलं आहे.
बरोबर आहे.
आणि ही प्रथा कमीत कमी जे आम्ही जे आज बाहेर मुंबई शहरात किंवा ठिकठिकाणी विखुरलेले आहेत ते या निमित्ताने गावी येऊन गेट टुगेदर करतात आणि करावं पुढे असं मला वाटतं.
आता ही म्हणा ना तुम्ही आता तुमचं वयाप्रमाणे वय जास्त असेल, पण हा किती वर्षापासूनचा तुम्हाला अनुभव आहे ते मला सांगा गावाळी.
मला माझा साधारण म्हणजे आज माझं वय आहे 85 वर्ष चालू आहे. म्हणजे साधारण एक 5-7 वर्षानंतर मी येथे यायला लागलो आहे. आणि आजही ती परंपरा आम्ही आमच्या गावातल्या मुलांनी, तरुणांनी, मोठ्या वयस्कर माणसांनी चालू ठेवलेले ह्याचा मला आनंद होतो. फार काही जुनी माणसं जी होती ती अगदी होतकरू मी काम करणारी होती आणि त्याने जी परंपरा निर्माण केलेली आहे ती आम्ही पुढे चालवत आहोत आणि शक्य होईल तिथपर्यंत आम्ही ही चालू ठेवू.
बरोबर आहे. आम्ही चालू ठेवणार. बरोबर. आमच्या ह्या वैजूताई आहेत आणि आमच्या वैजूताई दादरला राहतात. गावाळीला आल्यात त्या पण खास मुंबईवरनं. तर दोन शब्द आता तुम्हाला सांगणार आहे. सांगा ताई, काय बोलायचं तुम्हाला?
ही गावाळी आहे ना, माझ्या लहानपणच्या मला आठवणी येतात की या नंदकुमारचे वडील होते ना, आम्ही त्यांना रामोदादा म्हणत असत.
म्हणजे माझे सासरे.
हां, त्यांनी त्यांच्या काळात जी आम्ही म्हणजे त्यांच्या काळात जी इथे होत असेल ना, ते एवढा तो माहोल आणि तेव्हा मग ते सगळे आम्ही रात्र आणि रात्र व्हायची आणि तो काळ मला आठवला. आणि आता पण ही यंग जनरेशन आणि सिनियर सिटीजन सगळ्यां मिळून करतात, तर कुठेतरी ही जी ऊर्जा आहे, ही शक्ती आहे, ही मला बरं वाटतं. आणि असा एकोपा असायला हवा.
बरोबर आहे.
आणि ह्या एकोपाच्या मध्ये कुठेतरी मॉरॅलिटी असते की आपली हे आपलं कर्तव्य आणि या भावनेतून किंवा फार फार छान छान आहे. मी या सगळ्यांचे आभार मानायला हवे. हे वीरेन, नंतर
जाऊ बाई,
जाऊबाई, हे जाऊबाई, वसुधा वसुधा आणि सगळे सगळ्यांनी नावं आळीतले सगळे जणी ज्या उत्साहाने करतात, उत्साह टिकून ठेवणं आणि ते पुन्हा पूर्णत्वात नेणं एवढं सोपं नसतं.
आपल्या आळीतले सगळेच मंडळी.
आणि ही मुलं करतात तर फार फार धन्यवाद. आणि अशीच पुढे ही पिढ्यान पिढ्या अशीच राहू दे. ही कुठेतरी एक सांस्कृतिक भाग आहे बघ, हा एक अतिशय सांस्कृतिक भाग आहे की हा कुठेतरी आमच्या कल्चरचं ही देवाणघेवाण आहे.
आणि दरवर्षी मी गावाला येणार.
छान. आणि हो, ह्याच्या पुढे तर मला नक्कीच उत्साह माझा दुणावला.
धन्यवाद ताई.
गावकरी प्रति सालाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण आपली गावाळी साजरी करत आहे आणि पावसाची मेहरबानी आहे, तर पाऊस इतके दिवस झाले सतत पडत आहे, म्हणून आज पावसाने आपल्यासाठी चांगला हे केलेला आहे, म्हणून आज आपण आपली गावाळी साजरी केलेली आहे. आपला प्रसाद झालेला आहे. आज प्रसादाचं वाटप आपण करणार आहोत. प्रथमतः मी आपल्याकडे किती पैसे जमा झाले आणि किती खर्च झाला हे वाचून दाखवत आहे. आपल्याकडे टोटल 58 पानं झालेली आहेत. 750 रुपयाप्रमाणे 43,500 रुपये आपल्याकडे जमा झाले आणि त्याच्यामध्ये 700 रुपये मागच्या वर्षी जे बाकी होते.
तर हे गावाळीचं मटण आहे ना, हे पानाप्रमाणे वाटलं जातं.
अशोक राऊत, अशोक राऊत 2 पानं.
म्हणजे एक पान म्हणजे पानाप्रमाणे पैसे घेतले, ज्याचे एक पान असेल त्याला एक पान वाटलं जातं. आणि सर्व आमची लाटबण म्हणजे आमच्या गावचे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत.
डबा डबा प्रत्येकाने डबा आणि टोप पुढे घ्या. नाना 2 पान, जयवंत राऊत 1 पान, दीपेश पाटील 1 पान, हा दीपेश चला, मंदा का 1 पान, यतीन शंकर 2 पान.
उल्लेखनीय असा कार्यक्रम आहे आणि माझी इच्छा आहे जसे आज आपण एकत्र जमलो आहोत तसे आपण एकत्र एक पिकनिक काढावी, जेणेकरून माझा पिकनिकचा उद्देश हे नाही आहे. पिकनिक याच्यासाठी की आपण सर्व एकत्र आपल्या मनातले दुःख सुख त्यात आपण सहभागी होऊ आणि ते आपण एकत्र त्याचा निवारणा करू. तर माझी एकच इच्छा आहे, जसे आज तुम्ही एकत्र जमले आहेत तसे तुम्ही सर्व एकत्र येऊन एक छोटीशी पिकनिक काढावी. ते पूर्वी मी काढली होती. हा, मी पूर्वी एकदा पिकनिक काढली जीवदानीची, स्वतः काढली होती.
नवरात्र येतील तेव्हा पिकनिक काढू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अर्जुने. आणला.
उलट वाटत, उलट वाट.
आता उलट उलटी नाव घे.
आता उलटी उलटी नाव घे. हा, उलट वाट.
तसेच तू नाव घे ना जरा.
गावाळीचा हा प्रसाद आहे. जवळजवळ दोन्ही पातेली आता वाटून झालेत आणि आता एंट्री झाली आहे आमच्या सायली. सायलीचं आत्ताच लग्न झालेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
आम्ही बघ हे नवरा नवीन नवरा आहे, आम्ही बसले इकडे जोडीला.
आणि आपण सायलीचे दोन हळदीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर जाऊन. आणि फर्स्ट टाईम ह्यांची ही गावाळी आहे, फर्स्ट टाईम आमच्या जावयाची गावाळी आहे.
जावायची पहिली गावाळी.
सायली काय ओळख करून देणार की नाही आता?
सगळे व्हिडिओ मध्ये ऑलरेडी ओळख झालेली आहे.
बरोबर आहे, पण नवऱ्याची त्यावेळी कसं हळदीच्या वेळेस तुझेच व्हिडिओ जास्त आहेत आणि आपण जस्ट छोटासा असा लग्नाचा व्हिडिओ घेतलाय, त्यामुळे मोहितची ओळखच नाही झाली आहे. तर आज तू स्वतः मोहितची ओळख करून आणि एक छोटंसं उखाणा घ्यायचं तर ते पण घेऊन टाक.
मोहितची ओळख आहे. नाही नाही, उखाणा राहू दे, ही ओळखच बस झाली.
हे घे ना, छोटंसं घे, खूप आवडेल. आपल्या यूट्यूब फॅमिली आहे आणि त्यांना ते ऐकायला आवडेल, आवडेल सगळ्यांना आवडेल नक्कीच. कारण आता तर 15 दिवस झालेत मला वाटतं लग्नाला,
रेडी नाहीये उखाण्यासाठी.
आता माझा हे बघ, माझा व्हिडिओ बघितला ना, माझा व्हिडिओ बघितला मला दुसरी बायको करायला लागेल आता येतील मला बघत.
बरोबर ना? तर एक छोटंसं उखाणा घ्यायला काहीच हरकत नाही. छोटंसं सायली होऊन जाऊ दे.
घे, तुम्ही दोघं घ्या.
घरासमोर आहे तुळस, तुळशी समोर लावला दिवा, मोहित हाच मला जन्मजन्मी साथीदार म्हणून हवा.
ए त्या भानगडीत डबा कोणता पडला ना काशी होईल तुझी.
वा, खूप छान छान.
हा, आता तुम्ही घ्या.
डबा कोणता पडला ना डबा
चल तू पण घे, एक छोटंसं घे.
छोटस घ्या.
नाही पडणार, घाबरू नको तू.
महिन्यात वर्षात असतात 12 महिने, सायलीसारखी मुलगी मिळाली हेच माझं भाग्य.
डबा पडला तर माझा मी घाबरू नको तू.
हा, वा वा, छान नाव घेता बघ.
वा, खूप छान छान. इकडच्या लोकांनी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, बाकीच्यांना ऐकायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये. <laughs> Thank you.
गावाईचं सगळं वाटप झालेलं आहे आणि जो तो आपल्या मस्त घरी चाललाय आणि सगळेजण आज मस्त असा प्रोग्राम करणार आणि छानपैकी गावाळीचा प्रसादाचा अगदी मस्त असा आस्वाद घेणार आहेत सगळेजण. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्याकडे आमच्या एरियामधली जी गावाळी होते म्हणजे त्यानिमित्ताने सर्वजण आम्ही एकत्र येतो आणि एक छोटासा असा गेट टुगेदर सांगा किंवा हा गावाळीचा प्रोग्राम आहे. अगदी सगळे आवडीने एन्जॉय करतात हा दिवस आणि सगळ्यांना आवडतं आणि हा प्रसाद आहे सगळेजण आवडीने खातात. आणि आजच्या दिवशी ना आमच्याकडे बरेच जण असे वेगवेगळ्या प्रकारचे दूध लाडू किंवा इडल्या म्हणा, चांदण्या म्हणा, असा भरपूर असा काय काय असे वेगवेगळे आयटम करतात. आपल्या चॅनलवर व्हिडिओ छान छान अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाळीचा खास व्हिडिओ दाखवलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून छान छान व्हिडिओ आपला हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत असेल तो तुम्हाला बघायला मिळतील. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.